नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे नाईल नदी. प्रश्न क्रमांक दोन, जगातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे बघा अमेझॉन. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा गंगा. प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? प्रश्नाचे उत्तर आहे ब्रह्मपुत्रा. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? प्रश्नाचे उत्तर आहे गोदावरी. प्रश्न क्रमांक सहा, नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? उत्तर आहे बघा अमरकंटक. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वात खोल नदी कोणती आहे? प्रश्नाचे उत्तर आहे ब्रह्मपुत्र नदी. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वात जुनी नदी कोणती आहे? प्रश्नाचे उत्तर आहे नर्मदा. प्रश्न क्रमांक नऊ, गंगा नदी कुठे संपते? प्रश्नाचे उत्तर बघा बंगालच्या उपसागरात. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वात स्वच्छ नदी कुठे आहे? प्रश्नाचे उत्तर आहे आयर्लंडचे कॅराग, इंग्लंडचे थेम्स. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रात एकूण किती नद्या आहेत? प्रश्नाचे उत्तर आहे एकशे तीन नद्या आहेत. प्रश्न क्रमांक बारा, जगात एकूण किती नद्या आहेत? प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा एक लाख पन्नास हजाराहून अधिक.
प्रश्न क्रमांक तेरा, गोदावरी नदी कुठे उगम पावते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा त्र्यंबकेश्वर, नाशिक. प्रश्न क्रमांक चौदा, भीमा नदी कुठे उगम पावते? प्रश्नाचे उत्तर आहे भीमाशंकर, पुणे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रात दक्षिणेतील गंगा असे कोणत्या नदीला म्हणतात? प्रश्नाचे उत्तर आहे बघा गोदावरी. प्रश्न क्रमांक सोळा, कृष्णा नदी कुठे उगम पावते? या प्रश्नाचे उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक सतरा, यमुना नदी कुठे वाहते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा उत्तराखंड व उत्तर प्रदेश. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.